नमस्कार बालमित्र हो, आज आपण लवंग खाण्याचे फायदे पाहणार आहोत. भारतीय स्वयंपाकघरात प्रामुख्याने मसाला म्हणून वापरण्यात येणारी लवंग आपल्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे. लवंग एक असा मसाला आहे जो पूजेसाठी औषधेपर्यंत सर्व गोष्टींमध्ये वापरला जातो. याचे सेवन केल्याने रक्तातील साखरेची पातळी संतुलित राहते आणि सूज येण्यापासून आराम मिळतो. रात्री तोंडात लवंग ठेवून झोपल्याने अनेक आरोग्यदायी फायदे होतात. लवंग दाहक विरोधी गुणधर्म आढळतात. रात्री झोपण्यापूर्वी लवंग तोंडात ठेवल्यास किंवा झोपण्यापूर्वी चघळल्याने सूज आणि वेदनांपासून आराम मिळतो. जर तुम्हाला भूक लागत असेल आणि जास्त खाण्याचा त्रास होत असेल तर रात्री झोपताना तोंडात लवंग ठेवा. त्यातील फायबर गुणधर्म अन्नाची लालसा कमी करतात. जर तुम्ही सर्दी आणि खोकल्याच्या समस्येने त्रस्त असाल तर रात्री झोपण्यापूर्वी तोंडात लवंग ठेवा. लवंगातील अँटीबॅक्टेरियल आणि अँटीव्हायरल गुणधर्म खोकल्यापासून आराम देतात. रात्री लवंग खाल्ल्याने पचनक्रिया मजबूत होते. जर तुम्हाला पचनाशी संबंधित समस्या असतील तर रात्री झोपण्यापूर्वी लवंगाचे सेवन नक्की करा. लवंगात दाहक विरोधी गुणधर्म असतात, जे त्वचेच्या समस्या दूर करण्यासाठी खूप प्रभावी असतात. रात्री झोपण्यापूर्वी लवंगाचे सेवन केल्याने मुरुम, संसर्ग इत्यादीपासून बचाव होतो. धन्यवाद मित्र हो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.